सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
प्रभाग 6मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांना वाढता पाठिंबा. पाणी, रस्ते आणि महिला सक्षमीकरण या त्रिसूत्रीला प्रतिसाद. पाणी, रस्ते आणि महिला सक्षमीकरण हे त्रिसूत्री ध्येय घेऊन पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या मैदानात उतरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीच्या शिवसेना स्वाभिमानी शेतकरी संघटना उमेदवारांनी प्रभाग क्रमांक 6मध्ये आज मतदारांशी थेट संवाद साधला. महायुतीच्या लाटेवर स्वार होत राष्ट्रवादीचे प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार सीमा माळी आणि अनिल मोरे यांनी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार जोशना विठ्ठलराव येसुगडे यांच्या घर टू घर प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. मतदार राजाशी थेट संपर्क साधत उमेदवारांनी परिसरातील मूलभूत समस्या तातडीने सोडवण्याची व विकासाच्या कामांना गती देण्याची ग्वाही दिली. यावेळी नागरिकांकडून महायुतीच्या पॅनलला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला, ज्यामुळे महायुतीला वाढता पाठिंबा मिळत असल्याचं स्पष्ट संकेत मिळाले. या प्रचार फेरीच्या यशामागे प्रमोद माळी, उदय माळी, अश्विनी माळी, सुवर्णा माळी, प्रतिभा माळी, सर्जेराव माळी, कनम माळी, माधुरी प्रतिमा माळी, शामराव घुमके, योगेश घुमके, सूरज माळी, प्रवीण माळी, संभाजी माळी, अशोक माळी, किरण माळी, साहिल माळी, रोहन माळी, आशिष पाटील, अर्जुन पाटील, अविनाश माळी, स्नेहल माळी, दिव्या माळी, ज्योती माळी, सिधू माळी, प्रभावती माळी, अनिल माळी, अवधूत माळी, महेश माळी, अलका माळी, मनीषा माळी, राजू माळी, दगडू माळी आदींसह अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग होता. कार्यकर्त्यांच्या या एकजुटीमुळे प्रभाग 6मध्ये महायुतीच्या विजयाचा निर्धार अधिक दृढ झाला आहे.
नमस्कार, मी सीमा प्रमोद माळी. राष्ट्रवादी पक्षाकडून मला नगरसेवक या पदासाठी उमेदवारी मिळालेली आहे. माझ्याबरोबर जोशना काकींना नगराध्यक्ष पदासाठी आणि माझ्याबरोबर असणारे अनिल गोरे यांनाही माझ्याबरोबर 6 नंबर वॉर्डा क्रमांकामधून ही उमेदवारी मिळालेली आहे. ही उमेदवारी एक केवळ उमेदवारी नसून, राजकीय लढाई नसून, तर आपल्या प्रभागाची सेवा करण्याची प्रगतीच्या शिखरावर नेण्याची एक संधी आहे आणि ती संधी मला मिळालेली आहे, तर त्या संधीचं सोनं मी अवश्य करेन. आपल्या आता 9 वर्ष बघताय, 9 वर्षामध्ये आपल्या इथं बरेचसेच समस्या आहेत, जसं की गटारी आहेत, पाण्याची समस्या आहे, बऱ्यापैकी महिलांना आपल्या उद्योजक नाहीये, उद्योग नाहीयेत, बऱ्यापैकी आपल्या मुलांना, लहान मुलांना खेळायसाठी गार्डन नाहीये. तर या समस्यांना दूर करण्यासाठी माझी कळकळीची एक काम करण्याची उमेद आहे आणि तुमचा जर आशीर्वाद असेल तर मी अवश्य ह्या पुढच्या जे कामं आहेत ती मी अवश्य पार पाडणार आहे. तुमची साथ हवी आहे मला यासाठी. तसेच मी एक नगरसेविका म्हणून नाही तर तुमच्याच घरातली एक सून म्हणून, एक मुलगी म्हणून तुमच्यासाठी काम करेन. तुमची हाक मिळाली तर तुमच्या हाकेसाठी मी अवश्य उभा राहीन.
नमस्कार, प्रमोद माळी, 6 नंबर वार्ड क्रमांकातून बोलतोय. तर आपल्याला निलेशभाई यांनी आमच्यामध्ये 2 नगरसेवक उमेदवारी दिली आहे, एक सीमा माळी आणि एक राजू भोरे. पण ह्या उमेदवारी ह्यासाठी दिल्यात की इथून जे काम आहे खालीपासून ते वरपर्यंत जी कामं करायची आहेत त्यासाठी सामान्य उमेदवार त्यांनी निवडलेले आहेत. आणि ह्यामध्ये लाईटीचा, पाण्याचा, तसंच रस्त्याचा आणि गटरीचा हा प्रश्न आहे. तसेच लेडीज उद्योगासाठी काहीतरी करायचे आहे, त्यासाठी ज्योत्स्ना काकी नगराध्यक्षासाठी त्यांना निवडून आणायचं आहे. हेच तेवढं बोलतो आणि संपवतो.
मी अनिल किसन गोरे बोलतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजितदादा गटाकडून मला उमेदवारी मिळालेली आहे. तर पलूसमध्ये स्वर्गीय बापूसाहेब देसुडे यांच्या प्रेरणेने सर्व आम्हाला निलेशभाई यांच्या नेतृत्वाखाली लोकांचा सहभाग मोठा मिळत आहे. आणि पलूसमध्ये भरपूर समस्या आहेत. 9 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाकडून कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही. तर ही खंडोबा पाझर तलाव असो, पलूस कॉलनीमधील रस्ते असो, गटारे असो, यामध्ये कोणताही कर्मचारी येत नाही. पलूसमध्ये घाणीचं पूर्ण साम्राज्य पसरलेलं आहे. त्यामुळे आम्हाला जी उमेदवारी दिली आहे त्या उमेदवारीत भरघोस यश मिळावं ही अपेक्षा करतो.